marathi vyakaran प्रश्न पहिला, मला कादंबरी वाचायची आहे, रिकामी जागा मी तुमच्यासोबत बाहेर येत नाही. या वाक्यात योग्य उभयान्वयी अव्यय कोणते येईल? योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार सबब. सबब या ठिकाणी उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय होईल. प्रश्न दुसरा, राहुल मुद्दाम घरी थांबला या वाक्यातील मुद्दाम हे कोणते क्रियाविशेषण अव्यय आहे? योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक प्रकारदर्शक रीतिवाचक क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार. प्रश्न तिसरा, रताळे हा शब्द एकवचनी शब्द आहे की अनेकवचनी शब्द आहे? योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन एकवचनी. रताळे या नामाचे अनेकवचन रताळी असे होते. प्रश्न चौथा, ब्राह्मण या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन विप्र. विप्र म्हणजेच ब्राह्मण. प्रश्न पाचवा, सचिवालय या शब्दाचा सामासिक विग्रह खालीलपैकी कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार सचिवासाठी आलय. प्रश्न आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.